गेल्या दोन दिवसांपासून अहिल्यानगरमध्ये झालेल्या एका आत्महत्या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. जिल्ह्यात एक बहुचर्चित नृत्यांगनेनं आत्महत्या केली असून त्या प्रकरणी अटक केलेल्या व्यक्तीचा संबंध थेट भाजपशी असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. रोहित पवार यांनी या संदर्भात केलेली एक सोशल पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. रोहित पवार यांनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार अहिल्यानगरमध्ये एका बहुचर्चित नृत्यांगनेनं एका लॉजवर गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बाब उघड झाली आहे. सदर नृत्यांगना अहिल्यानगरच्या जामखेड शहरातील तपनेश्वर भागात वास्तव्यास होती. शुक्रवारी सकाळी बाजारात जात असल्याचं सांगत सदर पस्तीस वर्षीय महिला घराबाहेर पडली, पण बराच वेळ होऊनही न परतल्यामुळे तिला सोडणाऱ्या रिक्षा चालकाशी महिलेच्या मैत्रिणींनी संपर्क साधला. तेव्हा तिला शहरातल्या एका लॉजवर सोडल्याचं रिक्षा चालकानं सांगितलं. लॉजवर पोहोचल्यानंतर महिलेची खोली आतून बंद असल्याचं आढळून आलं. त्यावेळेस डुप्लिकेट चावीनं दरवाजा उघडल्यानंतर आत महिलेचा मृतदेह पंख्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी आता तातडीनं तपास सुरू केला आहे. दरम्यान रोहित पवार यांनी या प्रकरणाबाबत भाष्य करणाऱ्या दोन पोस्ट सोशल मीडियावर शेअर केल्या आहेत. त्यात शुक्रवारी दुपारी केलेल्या पोस्टमध्ये रोहित पवार यांनी घटनेबाबत सविस्तर माहिती दिली. जामखेडमधील अवैध धंदे आणि गुन्हेगारी याबाबत कायमचा आवाज उठवतोय, परंतु या धंद्यांना कुणाचा आश्रय मिळतो हे आता लपून राहिलेलं नाही. अशातच जामखेड येथील लॉजमध्ये आत्महत्या झाल्याची बातमी आली. आत्महत्या करण्यापूर्वी संबंधित महिलेसोबत कोण होतं, त्याचे काय संबंध आहेत, त्याला कोणत्या उच्च पदस्थांचा वरदहस्त आहे आणि त्याच्या कुटुंबातील व्यक्तीनं कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवली याची सखोल चौकशी करण्यासाठी संबंधित लॉजवरील सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेऊन या गुन्ह्याची उकल करावी अशी मागणी रोहित पवार यांनी पोस्टमधून केली आहे. तर शुक्रवारी रात्री रोहित पवार यांनी याच प्रकरणी पोस्ट करत पोलिसांनी sandeep gaikwad नावाच्या व्यक्तीला अटक केल्याची माहिती दिली. अखेर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात sandeep gaikwad याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा तोच आरोपी आहे ज्याच्या पत्नीला भाजपानं नगरसेवक पदाची उमेदवारी दिली आहे. स्वतःचं लग्न झालं असतानाही एका नर्तिकेवर लग्न करण्यासाठी दबाव आणल्यामुळे तिच्यावर आत्महत्या करण्याची वेळ या आरोपीमुळे आली. या घटनेमुळे भाजपाचा खरा चेहरा पुढे आला आणि असे अनेक नमुने आहेत ज्यांना भाजपानं नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी दिली.
हीच आहे पार्टी विथ डिफरन्स भाजपा, अशी पोस्ट रोहित पवार यांनी केली आहे. तर आता कोणत्याही दबावाला बळी न पडता आत्महत्या केलेल्या महिलेला न्याय मिळवून द्यावा, एका महिलेला न्याय मिळावा म्हणून आमचंही या गुन्ह्याच्या तपासाकडे बारकाईनं लक्ष राहील, असंही रोहित पवार यांनी आपल्या पोस्टमधून नमूद केलं आहे. दरम्यान या प्रकरणी आता नेमकी काय पुढे कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.